PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत आहे. म्हाडा लोकसभा मतदारसंघामधली मधल्या असणाऱ्या या हिंगणगाव गावामध्ये राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं समजणारं हिंगणगाव हिंगणगाव हे गाव, या गावामध्ये असणाऱ्या मतदारांचा कौल जाणण्याकरता आत्ता आपण आलेलो आहोत हिंगणगाव तालुका फलटण या ठिकाणी. तर चला जाणूयात हिंगणगावकरांच्या मनामध्ये असणारा लोकसभेचा कौल. म्हाडा या सध्या चर्चेत असणाऱ्या लोकसभेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आहे ज्या मतदारसंघाची, ती सध्या या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत, तर आपला कौल साधारणतः कोणाच्या बाजून जातोय?
हे तुतारी.
तुतारी म्हणजे मोहिते पाटील का?
मोहिते पाटील. हा
का तुतारीच का?
हा तुतारी काय आपल्याला बाबा बदल पाहिजे काहीतरी.
म्हणजे
मागल्या बारीने मागल्या बारीने रणजित निंबाळकराला दिलं तर निवडून, या बारीने तुतारी.
बर, म्हणजे ह्यावेळेस तुम्हाला बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
बाबा नमस्कार.
हां नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी चर्चित निवडणूक या ठिकाणी सुरू होती आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही तगडे उमेदवार एकमेकांसमोर आहेत, तर तुमचा हिंगणगावकर म्हणून कल तुमचा कुठल्या बाजून जातोय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील म्हणजे तुतारीसाठी का?
बरं.
तुतारीसाठीच का?
काय नाही, त्या ब- ते जे काम करणारे माणूस आहे, काम आत्तापर्यंत काही झालेलेच नाहीत असं म्हणायचं आहे ना आम्हाला.
म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी काम दिसत नाही कमळाचं, त्यामुळे तुम्ही आता तुतारीच्या बाजूने तुमचं मत झुकतंय.
हां हां.
लोकसभेची या ठिकाणी निवडणूक लागलेली, खऱ्या अर्थानं ही दुरंगी लढत आपल्या समोर आहे. तुतारी आणि कमळ चिन्हावरती ही लढत लढवली जाते, तर सध्या आपला कौल कोणाच्या बाजूने जातोय?
कमळ.
कमळ म्हणजे रणजित सिंहांच्या बाजूने. काय विशेष?
विशेष पाण्याचा प्रश्न आहे आमचा, तो आता त्यांनी लावला आहे ते सुराला.
पाण्याचा प्रश्न,
बघू आता कसं कसं काय काय होतं.
डोंबल निरा देवधरचं पाणी, निरा देवधरचं पाणी आहे ना, तो प्रश्न त्यांनी
निरादेवचं पाणी,
कॅनल जोड
आता
हां
प्रकल्प त्यांनीच केला ना.
काम चालूच केलेलं आहे ना.
म्हणजे दुष्काळी भागा भागामध्ये तुमच्या इथे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न,
पंधरा मिनटं पाणी येते गावाला आता सध्या.
पाणी प्यायला सध्या पंधरा मिनटं पाणी येते.
बिकट परिस्थिती आहे गावाची पाणी प्यायची आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न अवघड आहे.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न अवघड आहे. रणजितदादांनी तसं चांगला मार्गी लावला.
म्हणजे विद्यमान खासदारांनी तुम्हाला पाण्याच्या प्रश्नावरती या ठिकाणी तोडगा काढल्यामुळं आपण या ठिकाणी सर्वजण खासदारांच्या बाजूने या ठिकाणी आपला कौल आहे.
कोट्यवधी रुपयाचं गावाचं नुकसान झालं, ऊस गेलं, हे गेलं, सगळं गेलं, माहिती
पाणी नसल्यामुळे.
पाणी पाणीच नाही लोकांना.
पाणी नसल्यामुळं.
मंदिराच्या पारावरती काही जाणकार शेतकरी वर्ग बसलेला, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी घेतोय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक लागलेली सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर चर्चा याची, तर आपला कौल म्हणजे हिंगणगावकरांचा कौल कुठल्या बाजून जातोय, कमळ की तुतारी?
तुतारी.
बरं, तुतारीसाठीच का?
तुतारी
तुतारीसाठी का
का कारण आम्हाला सरकारने ह्या लोकांनी आश्वासन लय दिल्यात. ह्या सरकारने आश्वासने पुरी केली नाही, म्हणजे कंचंच आश्वासन पुरं केलं नाही.
विद्यमान सरकारनं? हां, बर, हां
मग आम्हाला नाही देऊ द्या, द्याचा सवाल नाही, आम्हाला देवाशाचा ही जबरदस्ती नाही, पण आम्हाला आश्वासन खोटी देऊ नका.
हां, बर. आश्वासन पूर्ण केल्यामुळं तुमचा या ठिकाणी सरकारवरती रोष आहे.
हां, विरोध आहे, विरोध आहे.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे आणि समोर मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर हे दोन्ही तगडे उमेदवार समोर आहेत, तर साधारणतः तुमच्या गावचा आणि तुमचा कल कोणाच्या बाजून जातोय?
भाजप.
भाजप म्हणजे निंबाळकर का?
हो,
कारण का राष्ट्रवादीने पाणी आमच्या इकडचं तिकडं नेलं बारामतीला.
बर.
आता भाजपने इकडं पाणी वळवलेलं आहे आणि पाण्याशिवाय शेतकरी काय करू शकत नाही.
बर. म्हणजे पाण्याच्या दृष्टीनं तुम्ही या ठिकाणी या भाजपच्याकडं तुमचं मत जातं.
मत आहे. हां.
नमस्कार, आपल्याबरोबर या ठिकाणी हिंगणगावचा एक तरुण मतदार आहे. तर मी त्याला प्रश्न विचारतोय की एक तरुण मतदार म्हणून तुला या मतदारसंघामध्ये आत्ता सुरू असणाऱ्या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये तुझा कौल कोणाच्या बाजूने असेल?
माझा कौल तरी जरी थोर थोर माणसं म्हणजे घरातून जर आपण विचार केला तर बाकीचे सगळे शरद पवारांच्या पा पाठीमागे उभं राहा, तुतारीशी पाठीमागे शंभर टक्के उभं राहा.
बर.
तरुण असतील ते थोडेसे आता कसं व्हायचं यंग यंग असल्यामुळे ते त्या बाबतीत येईल, पण विकासाच्या बाबतीत म्हणलं तर पंधरा वर्ष रामराजांनी पाण्यावर राजकारण केलं, इथनं पंधरा वर्ष आता रणजित आता पाण्यावर राजकारण करते, एवढाच हा विषय इथं व्हायला.
तुझा कौल कोणाच्या बाजूने?
माझा कल कसं आहे, आत्ता महाराष्ट्रातलं राजकारण सगळं बी जे पीने सगळं गढूळ केलेलं आहे.
बर.
तर त्या गढूळ केलेल्या राजकारणाबद्दल माझा वैयक्तिक त्यांना विरोध असेल किंवा आमच्या समजा आमच्या गावातला
बर, स्थानिक प्रश्न काय एक युवक म्हणून तुझ्या मतदारसंघातले किंवा तुझ्या गावातले स्थानिक असे प्रश्न भेडसावणे कुठले तुला वाटतायत?
आता तसं स्थानिक ते प्रश्न मिटणारे नाहीतच. आमच्या इथं शाळेचा प्रश्न आहे, आमच्या इथं पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या इथं पाणी आलेलं नाही अजून, म्हणजे तसं आमचं क्षेत्र पाण्यात बसलेलं नाही.
बर. बर. बर.
तर ह्या बाबतीत अजून तर कुठल्याच म्हणजे कुठल्याच राजकीय नेत्यांनी हिंगणगावसाठी कुठली ठोस ठोस भूमिका घेतलेली नाही.
ठोस अशी भूमिका घेतलेली आहे.
म्हणजे असं नाही की बाबा ह्यांनी आणि त्यांनी ह्यांनी आत्तापर्यंत फक्त पाण्याचंच राजकारण करायला, कुठला बी राजकीय कुणी असला तर राजकीय तो पाण्यासाठी त्यांनी राजकारण केलेलं आहे.
कुठलाही राजकीय नेतृत्व. शेवटी एक परखड अशी मत जे की तरुण हिंगणगावकरांचं आपल्यासमोर येत आहे. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेमध्ये दोन्ही तुल्यबळ उमेदवार एकमेकांसमोर उभं टाकलेत, नाईक निंबाळकर, मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
तर याच्याबरोबर सध्या हिंगणगावकर म्हणून तुमच्या मनामधला असणारा कौल कोणाच्या बाजून जातोय?
पवारांच्या बाजूनच.
शरद चंद्र पवार झालं म्हणजे पवार साहेबांच्या बाजून का?
त्यांच्या पवार साहेबांच्या बाजून. नाही नाही, त्यांना कामच केलेत आपल्या सगळ्यांची. पहिले पण शेतकऱ्याच्या मागच होता तो माणूस.
म्हणजे शेतकरी नेता म्हणून तुम्ही पवार साहेबांना या ठिकाणी पसंती तुमची.
हो, पसंती देणार आहे त्याला.
तर तरुण हिंगणगावकर आपल्याबरोबर आहेत, तरुण मतदार, तर आपण त्यांना विचारूया म्हाडा लोकसभेमध्ये खासदार म्हणून तुमचा कौल कोणाच्या बाजून जातोय?
रणजितदादा नाईक निंबाळकर.
रणजितदादा नाईक निंबाळकर.
का?
कारण मोहिते पाटील अ, ज्यावेळेस खासदार होते माढा मतदारसंघाचे, त्यावेळेला त्यांनी फक्त एक लाईटचा खांब दिला, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच केलं नाही विजयसिंह मोहिते पाटलांनी.
विजयसिंह मोहिते पाटील.
आणि ज्यावेळेस अ, त्याच्या आधी शरद पवार, चंद्रजी पवार होते त्यावेळेस सुद्धा ते इकडे फिरकले सुद्धा नाही.
हम्म.
आमचा आणि पाण्याचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे आत्तापर्यंत मार्गी लावला आहे तो रणजितदादा नाईक निंबाळकरांनी. जी बारामतीला जी पाणी जात होतं, बरेच वर्ष ते बारामतीला पाणी जे जात होतं ते पाणी एकदा खस खासदार रणजितदादा नाईक निंबाळकरांनी ते वळवून फलटण तालुक्यासाठी त्यांना दिलेले.
हम्म. हम्म. म्हणजे पाण्याच्या दृष्टीनं तुम्ही या ठिकाणी
पाण्याच्या दृष्टीनंच आणि इथं कुठल्याही प्रकारचं कुठल्याही ह्याच्यात काम झालेलं नाही.
तालुका सुजलाम सुफलाम करायचा असेल तर रणजितदादाच करू शकतात, बाकी दुसरा कोणाचं काम नाही.
आपल्याबरोबर आणखीन काही हिंगणगाव या गावातील तरुण मतदार आहेत, आपण त्यांचा काय मनाचा कौल जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक चाललेली आहे आणि तुतारी आणि कमळ या ठिकाणी समोरासमोर काटेकी टक्कर आहे. तर सर्वसामान्य एक नागरिक म्हणून आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
आमचा कौल तुतारीच्या बाजूने.
तुतारीच्या बाजूने का?
शरदचंद्र पवार साहेबांचं कट्टर समर्थक आहे आम्ही आणि विजयसिंह मोहिते पाटलांच्या धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही निवडून देणार आहे. तुतारीचे कट्टर समर्थक आहे आम्ही. तुतारीच, तुतारीशिवाय पर्याय नाही.
म्हणजे पवार साहेबांचा फॅक्टर या ठिकाणी कामी येतोय, म्हणजे पवार साहेबांचे विचार याच्या दृष्टीने तुम्ही आता मोहिते पाटलांच्या मागे उभे राहताय.
हो, शंभर टक्के.
तरुण हिंगण हिंगणगावकर आपल्याबरोबर आहे, एक मतदार, तरुण मतदार म्हणून जाणूया तरुण मतदारांच्या मनामधला कौल. म्हाडा मतदारसंघाची या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे, तर आपला कौल तुतारी की कमळ?
विषय करून दादा ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला खासदार झाल्यानंतर दोन वर्ष कोरोनाचा भयंकर काळ होता, त्यामध्ये दादांची दोन वर्ष गेली, तरी पण दादांनी वा वास्तविक पाहता त्यांची कामाची पद्धत पाहता त्यांना नाईकबोमवाडी येथे एम I D C आणली. तसेच नीरा देवघरसारखा मोठा कॅनल आमच्या भागातून गेलेला आहे आणि धोंबलकोडीचं पाणी कॅनल हा बारमाही करण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार साहेबांनी भोर तालुक्यातील उतरवली गावातून जो नीरा देवघरचा कॅनल गेलेला आहे त्या कॅनलमधून धोंबलकोडीला जोडून त्या दो नीरा देवघरमधलं पाणी उचलून धोंबलकोडीच्या कॅनलमध्ये टाकणार आहेत आणि त्यामुळे बारा महिने तो कॅनल वाहणार आहे आणि संपूर्ण फलटण तालुका ह्यो ओलिताखाली शंभर टक्के खासदार साहेब आणल्याशिवाय राहणार नाहीत.
म्हणजे तुमचा हिंगणगाव हा सध्या दुष्काळी भाग आहे आणि ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न भेडसावते, ह्या पाण्याच्या प्रश्नाच्या दृष्टीनं तुमचा आता मत कमळाकडे जातं. आपल्याबरोबर या ठिकाणी हिंगणगावचा एक युवा उद्योजक आपल्या समोर आहे, तर आपण उद्योजकाची पण या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक चालली, एक तरुण युवा उद्योजक म्हणून तुमचं मत काय?
आमचं मत तरी काय, आता फक्त जनतेला चांगला काम करणारा खासदार भेटावा बस, बाकी नाही काय.
म्हणजे कुठलं सरकार, कुठल्या बाजूने तुझं मत आहे काही?
मत नाही काय, मत चांगलं काम
म्हणजे जो चांगला काम करत आहे त्याच्या बाजूने तुझं काय? एक सावध प्रतिक्रिया या ठिकाणी. आपल्या गावामधले एक शेतकरी आपल्या बरोबर आहेत, आपण आज शेतकऱ्यांच्या मनामधला कौल जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा मतदारसंघाची या ठिकाणी निवडणूक सुरू रंगतदार स्थितीमध्ये आहे आणि नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील समोरासमोर उभे आहेत, तर आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
आता आपला प कौल म्हटलं ना तर कसं आहे माहिती आहे का, काम महत्त्वाचं, आम्हाला कॅनलचं पाणी महत्त्वाचं आहे. हे देवघरचं पाणी जे आहे हे बारामती साईडनं चाललं होतं पाणी, किती वीस वर्ष झालं पाणी चालली ती, ते आम्हाला मिळावं या फलटण तालुक्याला ह्या भागामध्ये मिळावं अशी पूर्ण शेतकऱ्याची इच्छा आहे.
बरं.
आणि ते पाणी आम्हाला मिळत नाही. आम्हाला पाणी म्हणजे गाव हे वंचित राहिले. दुंबनकोडीचं पाणी मिळतं किती, दोन महिने एक महिना ही पाणी अशी परिस्थिती म्हणजे ह्या शेतकऱ्यांना पाण्याची अ, जो वंचित आहेत सगळी, ती पाणी मिळावं म्हणून आम्हाला सध्या आहे ना समजा रणजितदादाला ही पाच वर्ष दिली तर ती पाणी आणू शकतो अशी त्याच्याकडे धमक आहे सध्या आत्ता. म्हणजे ती पाणी आम्हाला मिळवून दिली शेतकऱ्याला अशी आशा आहे.
अजून काय एक शेतकरी म्हणून अजून आपल्या समस्या काय?
शेतकऱ्याला आशा म्हणजे अशी कांद्याला भाव नाही, एक तर कांदा असं सडून चाललेलं आमचं तर, आणि शिवाय दुधाला भाव नाही, दुधाला भाव नाही, शिवाय आरक्षणमुळे बी माणसाचा सध्या मनामध्ये जरा क्रो क्रोध निर्माण झाला त्याचा, म्हणजे अशी अपेक्षा मनामध्ये.
गावघरातला एक युवा मतदार आपल्या बरोबर आहे, तर युवा मत युवा मनाचा कल जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, कमळ तुतारी समोरासमोर आहे, दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत. तर एक तरुण मतदार म्हणून आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
तुतारी साईड, शरद पवार.
शरद पवार म्हणजे का?
शरद पवारांचं काम चांगलं आहे, शेतकऱ्यांविषयी धोरण चांगलं आहे. मोदीचं काम बरोबर नाही शेतकऱ्यांविषयी. दोन हजार दिले म्हणजे काही उपयोग होत नाही ना, तुमचं आमचंच पैसे आम्हाला मिळतात, त्यामुळे शेतकऱ्याच्यासाठी शरद पवारच गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधान लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील दोन लाख मतांनी विजयी होतील.
म्हणजे शेतकरी नेता शरद पवारांच्या पाठीशी तुम्ही खंबीर उभे राहणार आहात?
खंबीर उभे राहणार आहे.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक या ठिकाणी रंगतदार स्थितीमध्ये, तर दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती, दोन्ही चिन्ह तुम्हाला माहिती आहेत, तर दुरंगी असणार ही लढत, तर एक हिंगणगावकर म्हणून आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
तुतारी.
तुतारी का?
तुतारी का कामच केले ना सर, फलटण तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहणार.
म्हणजे आमदार गटाच्या पाठीमागं तुम्ही उभं राहणार?
आम्ही राहणार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती, दुरंगी असणार ही लढत, दोन्ही चिन्ह तुम्हाला माहिती आहे, तर आपल्या मनाचा कौल किंवा आपल्या मनातला खासदार कोणाचा असेल?
रणजित दादा.
रणजित सिंह नाईक तालुक्यातला म्हणजे का बरं का?
तालुक्यातलं आपलं तालुक्यातलं म्हणजे आपलं येतं तालुक्यातलं,
म्हणजे दादा स्थानिक आहेत म्हणून स्थानिकांच्या तालुक्यातलं मतदान तुम्ही तालुक्यातच करणार. हिंगणगाव या गावातले एक शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्यांच्या मनाचा कौल जाणून घेऊयात. नमस्कार बाबा.
नमस्कार.
आता लोकसभेची निवडणूक या ठिकाणी रंगतदार स्थितीमध्ये आहे, तर दोन्ही चिन्ह तुम्हाला माहिती आहे, दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती आहे, दुरंगी असणार ही लढत, तर आपला कौल कोणाच्या बाजूने जाते, एक हिंगणगावकर आणि एक शेतकरी म्हणून?
आमचा कौल शरद पवार.
म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने का?
शरद पवारच पहिल्यापासून.
म्हणजे शेतकरी असल्यामुळे तुम्ही शरद पवारच्या बाजूने, शेतकरी कट्टर शरद पवारच्या बाजूने.
शेतकरी
अजून एक हिंगणगावमधील एक दोन तरुण मतदार आहेत, तर तरुण मतदारांचा कौल आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक लागलेली, दोन्ही चिन्ह तुम्हाला माहिती आहे, दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती आहेत, तर आपला कौल या ठिकाणी खासदाराबाबतीत आपल्या मनातला खासदार किंवा कौल कोणाच्या बाजूने जातोय?
तुतारी.
तुतारी. तुतारीच का?
हा, तो पवार साहेबांच्यामुळे पहिल्यापासून तुतारीच.
म्हणजे पवार साहेब.
हा, पवार फक्त पवार साहेब,
पवार, फक्त पवार साहेब, म्हणजे राष्ट्रवादी पवार साहेबांच्यामुळे आपला कौल तुतारीकडे जातोय.
तुतारी.
हिंगणगाव या गावातील एक तरुण मतदार आहेत, तर एक तरुण मतदाराचा कौल आपण जाणून घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
आता म्हाडा लोकसभेची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे, रणधुमाळी सुरू आहे, तर आपला एक तरुण मतदार म्हणून आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
तसं कसं आहे माहिती आहे का, आम्ही पहिल्यापासून शरद पवारांचीच माणसं आहे, त्यामुळे यंदा पण आम्ही साहेब सांगतील तेच करणार आहोत.
म्हणजे प- राष्ट्रवादीची, म्हणजे शरद पवार साहेबांचा फॅक्टर आज देखील या ठिकाणी काम येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर हिंगणगावमधले गृहिणी आहेत आणि एक व्यावसायिक म्हणून आपण त्यांच्या मतामध्ये अ, त्यांचं मत कुठं जातं आहे तर आता आपण त्यांना विचारूयात. नमस्कार मावशी.
हां, नमस्कार.
अ, म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक जाहीर झालेली आणि दोन उमेदवार समोरासमोर आहेत, तर तुमचा कौल कुणाच्या बाजून जातोय?
आमचा कौल आहे तुतारी बाजू.
म्हणजे राष्ट्रवादीच्या बाजूने का?
हा, राष्ट्र- म्हणजे आम्हाला तो वैयक्तिक आम्हाला म्हणजे असा अं, चांगला वाटला म्हणून क्षण आम्ही तुतारीचं हे केलं.
म्हणजे शरद पवार ग- गटाशी तुमचं एकनिष्ठता, त्यामुळं
एकनिष्ठ नातं आमचं शरद पवारांशी आहे, एकनिष्ठ नातं म्हणून तुतारी हे आमचं एक.
हां. हिंगणगावचे एक ज्येष्ठ नागरिक आपल्याबरोबर, ज्येष्ठ नागरिकांना आम्ही विचारतो की त्यांच्या मनाचा कौल आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
अ, या ठिकाणी म्हाडा लोकसभेची निवडणूक रंगतदार स्थितीमध्ये, दोन्ही उमेदवार तुम्हाला माहिती आहेत, तर दोन्ही उमेदवारापैकी आपला कौल कोणाच्या बाजूने जातोय?
माहिती. आपलं जाणार अं, मोदीच्या अंगाने, हा.
म्हणजे भाजपच्या, म्हणजे रणजितदादांच्या बाजूने जातोय.
हा.
तर का?
ते पाणी त्यांनी आणले ना
पाण्याच्या प्रश्नावरती.
हो, त्याच्यामुळेच ना, बाकीचं काय आहे? असं आहे का नाही?
म्हणजे शेतीसाठी पाणी महत्वाची गोष्ट आहे.
पाणी महत्वाची, बाकीचं काय आहे त्यासाठीच आहे.
या ठिकाणी एक अ, ज्येष्ठ शेतकरी आहेत, आपण त्यांचे सुद्धा मत जाणून घेऊयात. नमस्कार बाबा.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि दोन्ही तुल्यबळ उमेदवार समोरासमोर उभे ठाकलेले आहेत, तर एक हिंगणगावकर म्हणून आणि एक शेतकरी म्हणून आपला कौल कोणाच्या बाजून जातोय?
आमचं मोहिते.
म्हणजे राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
बरं, अ, राष्ट्रवादीच्या बाजूनेच का?
हां, राष्ट्रवादी.
पण का?
कामं झाली ती भरपूर.
कामं झाले तुमच्या गावामध्ये, कामं झाल्यात राष्ट्रवादीच्या काळामध्ये, त्यामुळे तुमचा अ, कौल जातोय तो राष्ट्रवादीच्या बाजूने. म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक दुरंगी टप्प्यामध्ये, तर दोन्ही उमेदवार आहेत मोहिते पाटील आणि अ, नाईक निंबाळकर, तर आपला कौल कोणाच्या बाजूने जातोय?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या बाजूने.
बरं, का- का?
त्याचं कारण असं की माढा लोकसभा मतदारसंघ अ, स्थापन झाल्यापासून, म्हणजे निर्माण झाल्यापासून या मतदारसंघातून पहिली संधी मिळाली ती खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना, त्यानंतर दुसरी संधी मिळाली ती सध्याचे उमेदवार व त्यांचे चुलते श्री विजयसिंह मोहिते पाटील, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आणि तिसरी संधी मिळाली ती सध्याचे विद्यमान खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर.
रणजितसिंह
या तिघांच्या कामाची जर तुलना केली तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कामाची तुलना त्या दोघांच्या कामाशी कधीच होऊ शकत नाहीत.
बर
आणि रणजितदादांना जो आपला कार्यकाळ करण्यासाठी अल्पावधी मिळाला, कोरोनाचे तीन वर्षे वगळता दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ मिळाला, या कमी कालावधीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी जी भरीव कामं केली, म्हणजे हा मतदारसंघ पूर्णतः शेती शेतीशी निगडीत असणारा मतदारसंघ आणि ग्रामीण मतदारसंघ आणि पूर्णतः दुष्काळी पट्टा असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची प्रामुख्याची गरज असते आहे ते पाण्याची, आणि या माढा मतदारसंघामध्ये.